नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलवर. भारतीय उपखंड आणि इतिहास या धड्यामध्ये आतापर्यंत आपण इतिहासाची घडण आणि भौगोलिक वैशिष्ट्ये पाहिलेली आहेत. त्यासोबतच भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये पाहिलेली, हिमालय, त्यासोबतच आलं दख्खनचं पठार, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा या नद्यांची खोरी आणि थरचे वाळवंट ही भारताची भौगोलिक वैशिष्ट्ये आतापर्यंत आपण पाहिलेली आहेत. आता पुढील वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत, जे आहे समुद्रकिनाऱ्याचा प्रदेश. ठीक आहे, तर पहा, प्राचीन भारतामध्ये हडप्पा संस्कृतीच्या काळापासून पश्चिमेकडील देशांशी व्यापार चालत होता. समुद्री व्यापार चालायचा. हा पूर्ण व्यापार जो आहे तो सागरी मार्गाने केला जाईल. त्यामुळे भारतातील समुद्रकिनाऱ्यांवरील बंदरातून परदेशातील संस्कृतीशी आणि लोकांशी भारताचा संपर्क आणि देवाणघेवाण होत असे. नंतरच्या काळात खुश्कीच्या मार्गानेही म्हणजेच जमिनीवरून व्यापार आणि दळणवळण सुरू झाले, तरीही सागरी मार्गाचे महत्त्व कायम राहिले. आपण मागील व्हिडिओमध्ये दख्खनच्या पठारांच्या सीमा पाहिल्या होत्या. त्यामध्ये आपण पाहिलं होते की पश्चिमेकडील दख्खन पठाराची सीमा होती सह्याद्री पर्वत आणि पूर्वेकडील सीमा होती पूर्व घाट. सह्याद्री पर्वत आणि अरबी समुद्राचा किनारा व पूर्व घाट आणि बंगालच्या उपसागराचा किनारा या दोघांच्या मधील जो प्रदेश आहे त्या प्रदेशाला आपण समुद्रकिनाऱ्याचे प्रदेश असे म्हणतो. यासोबतच समुद्रातील बेटे हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. अंदमान आणि निकोबार ही बंगालच्या उपसागरातील भारतीय बेटे आहेत. हा आहे बंगालचा उपसागर. या बंगालच्या उपसागरामधील ही जी बेटे आहेत ही भारतीय अंदमान आणि निकोबार बेटे आहेत ही इथली. ठीक आहे. आणि लक्षद्वीप हा भारतीय बेटांचा समूह अरबी समुद्रात आहे. हे अरबी समुद्र आहे आपलं पूर्ण, त्यामधील हा लक्षद्वीप बेट आहेत. ठीक आहे, हे लक्षद्वीप बेट आहेत, ही अंदमान निकोबार बेट आहेत. लक्षद्वीप बेटे आपण जर पाहिलं तर भारताच्या पश्चिम दिशेला आहेत आणि जर आपण अंदमान आणि निकोबार बेटे पाहिली तर भारताच्या पूर्व दिशेला आहेत. प्राचीन काळच्या समुद्री व्यापारात या बेटांचे स्थान महत्त्वाचे आहे. Periplus of the Erythraean Sea हे एक पुस्तक आहे, म्हणजे तांबड्या समुद्राचे माहिती पुस्तक. या पुस्तकात भारतीय बेटाचा उल्लेख आहे. हे पुस्तक एक अनामिक ग्रीक खलाशाने लिहिलेलं आहे. हे एक प्राचीन पुस्तक आहे, Periplus of the Erythraean Sea, एका अनामिक खलासीने लिहिलेलं आहे. अनामिक म्हणजे जे कोणी लिहिले त्याचं नाव नाही माहिती, अशा माणसाने लिहिलेल्या पुस्तकामध्ये आपल्या बेटांचा उल्लेख आढळतो. कारण समुद्री व्यापारामध्ये प्राचीन काळी आपल्या बेटांचे खूप महत्त्वाचे स्थान होते. आता आपण पाहू भारतीय उपखंड म्हणजे काय. पहा, अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत हे सगळे देश मिळून हा एक उपखंड बनतो. त्याला आपण दक्षिण आशिया म्हणतो. त्या दक्षिण आशियामध्ये भारताची व्याप्ती तसेच भारताचे क्षेत्रफळ पाहून त्याला भारतीय उपखंड असे म्हणतात.
याच भूभागातील भारत देशाचा विस्तार आणि महत्त्व लक्षात घेऊन या प्रदेशाला भारतीय उपखंड असे म्हणतात. हडप्पा संस्कृतीचा विस्तार प्रामुख्याने भारतीय उपखंडाच्या वायव्य भागात झालेला आहे. हडप्पा आणि मोहेंजोदाडो ही शहरे आजच्या पाकिस्तानमध्ये आहेत. चीन आणि म्यानमार हे आपले शेजारी देश दक्षिण आशियाचा किंवा भारतीय उपखंडाचा हिस्सा नाहीत, तरीही प्राचीन भारताशी त्यांचे ऐतिहासिक संबंध आले आहेत. प्राचीन भारताच्या इतिहासाच्या अभ्यासात त्यांचे महत्त्वाचे स्थान आहे. थोडक्यात सांगायला गेलं तर भारतीय उपखंड म्हणजे तो प्रदेश आहे ज्या प्रदेशामध्ये अफगाणिस्तान, पाकिस्तान, नेपाळ, भूटान, बांगलादेश, श्रीलंका आणि आपला भारत आहे. या सगळ्या प्रदेशामध्ये भारताची व्याप्ती आणि भारताचं महत्त्व हे लक्षात घेऊन त्याला भारतीय उपखंड असे म्हणतात. आज आपण या व्हिडिओमध्ये समुद्रकिनाऱ्याचे प्रदेश तसेच समुद्रातील बेटे आणि भारतीय उपखंड या तिघांचा आढावा घेतलेला आहे. अशा प्रकारे भारतीय उपखंड आणि इतिहास हा धडा येथेच संपतो. आपण पुढील व्हिडिओमध्ये या धड्याची स्वाध्याय सोडवू. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.